हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण 32 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग पाहणार आहोत. संपूर्ण कटिंग बघायची आहे आपल्याला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एकदम सोप्या भाषेत मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इथे बघू शकता 36 साईज आहे. 36चा चौथा भाग 9 होतो. 9मध्ये 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी वाढवायचा आहे, तर 11 इंच छातीचा भाग झालेला आहे. त्याच्यानंतर उंची आहे इथे 13.5, 13.5मध्ये 1 इंच आपल्याला मिळवायचा आहे आणि 9 इंच आपलं गळा आहे. हे बघा इथं 13.5 प्लस 1 इंच मी वाढवलेला आहे उंचीमध्ये. त्याच्यानंतर शोल्डर पूर्ण घेतलेला आहे 5.5, मुंडा उंची घेतलेली आहे 5.5 आणि छातीचं माप आहे 9 इंच, पुढे 2 इंच वाढवलं आणि तशीच एक लाईन ड्रॉ करून घेतली. त्याच्यानंतर 1.5 इंच मुंडाची गोलाई देऊन घेतलेली आहे. आता इथे गळ्याचं माप घेते, खालच्या बाजूने मी 2.5 इंच, वरच्या बाजूने 2.5 इंच बॉक्स तयार करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर हलक्या हाताने आपण तिथं गोलाई देऊन घेणार आहोत गळ्याची. तर गोल असा गळा आपल्याला कटिंग करायचा आहे. तर हे पाठीमागचा भाग आपण पूर्ण व्यवस्थित माप टाकून घेतलेला आहे. तर पाठीमागचा भाग मी कट करून घेते. आता पाठीमागचा भाग टाकूनच आपल्याला पुढची बाजू कटिंग करून घ्यायची आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज इतका सोपा आहे, कटोरी ब्लाऊजपेक्षाही प्रिन्सेस कट ब्लाऊज सोपा आहे. नवीन असेल तरीही जमतो, कारण मी जे क्लासेस घेते ऑफलाईन त्याच्यामध्ये सुद्धा मी बऱ्याच जणांचं बघितलेलं आहे की कटोरी ब्लाऊजपेक्षा प्रिन्सेस कट ब्लाऊज बऱ्याच जणींनी माझ्या स्टुडंटनी शिकलेले आहेत आणि एकदम perfect princess cut blouse stitching करतायत. तर इथे बघू शकता कमरेच्या बाजूने मी खालती 2 इंच वाढवून घेतलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आणि बाकी सगळ्या बाजूने मी ॲज it is आहे असंच मी मार्किंग करून घेतलेला आहे पाठीमागचा भाग ठेवून. बघा आता पाठीमागचा भाग उचलून घेतलेला आहे. 2 इंच कशासाठी आपण वाढवून घेतलेला आहे कमरेच्या बाजूला ते मी सांगणार आहे. तर 4 इंच इथं हुकाच्या बाजूने आणि इथं 2 इंच घेतलेला आहे मार्किंग करून. उंची 4.5 इंच घेतलेला आहे टक्ससाठी आणि हलक्या हाताने गोलाई दिलेली आहे बघा. त्याच्यानंतर इथं 5.5 इंचावरती बघा मी आपलं मुंड्याचं ड्रॉइंग करून घेतलेलं आहे आणि इथून मुंड्यामध्ये अशा प्रकारे गोलाई द्यायची आहे. हा झाला प्रिन्सेस कट. आता इथून मध्यावरून अर्धा इंच खाली घेतलेला आहे आणि अर्धा इंच दोन्ही साईडला वरती घेतलेला आहे. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे बघा, दोन्ही साईडने मी वरती कशामुळे घेतलेला आहे, कारण ज्या वेळेला आपण टक्स मारतो कटिंग स्टिचिंग करून तर त्यावेळेला दोन्ही बाजू खालच्या इकडची पलीकडची बाजू आणि अलीकडची बाजू दोन्ही बाजू अशा खाली होतात, त्यामुळे दोन्ही बाजू थोड्या अर्धा इंचाने वरती घ्यायच्या आहेत आणि मध्यावरती अर्धा इंचाने खाली घेतलेला आहे. त्याच्यानंतर सगळं कटिंग करून घेते बघा ही पुढचा भागाचं.
खूपच सोपी पद्धत आहे आणि या पद्धतीने जर प्रिन्सेस कट ब्लाऊज तुम्ही कटिंग कराल तर ब्लाऊज एकदम छान बसणार आहे. पफ कसल्याही प्रकारचा बिघडणार नाही, एकदम छान असा पफ बसतो. तर बऱ्याच जणांना पफ हा छान बसलेला आहे, खूप जणांना प्रिन्सेस कटचा पफ व्यवस्थित बसत नाही, तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा, छान बसेल. त्याच्यानंतर मी उंची घेतलेली आहे गळ्याची 5.5 आणि रुंदी 2.5 इंचावरती अशी गोलाई दिलेली आहे, परंतु गळा थोडासा मला कमी वाटत होता, त्यामुळं मी हे बघा अशा प्रकारे लावून बघते मी, तर अर्ध्या इंचाचा फरक पडलेला आहे. नेहमी आपण कस्टमरचा जर ब्लाऊज असेल आपल्याकडे तर अशा प्रकारे लावून बघायचा आहे, कारण परत आपल्याला झंझट नको की कस्टमर म्हणायला की एवढ्यानं कमी झाला जास्त झाला. जेवढा आहे गळा तेवढाच होतोय. अशा पद्धतीने जर तुम्ही गळा जर मोजून घेतला तर कसं आहे, प्रत्येक कस्टमर वेगवेगळ्या प्रकारचे असतात, एकाच ह्याचे नसतात, तर त्यांना थोडं जरी इकडं तिकडं झालेलं आवडत नाही. तर हे झालं कटिंग. त्याच्यानंतर आता आपण करणार आहोत बाहीचं कटिंग. तर बाहीसाठी मी इथं 4 फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे. अशा प्रकारे छोटी बाही आहे, तर 6 इंच बघा 5.5 इंचाची बाही आहे, तर मी इथे अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे, 6 इंच उंची. त्याच्यानंतर रुंदी जी आहे दंडघेराची 6 इंच घेतलेली आहे, 2.5 इंचानं कॅप हाईट खाली केलेली आहे आणि 7 इंच जे आहे तर ते दंडगोलाई आहे. तर दंडगोलाई देऊन मी अशा प्रकारे गोल असा आकार दिलेला आहे आपल्या बाहीसाठी. आता बाहीसाठी थोडंसं आपल्या शिलाई मार्जिन थोडंसं कमी पडणार आहे, तर त्यामुळं मी दुसरं कापड घेऊन इथं आतमध्ये जॉईंट करण्यासाठी दुसरं कापड इथं लगेचच ठेवून घेणार आहे. कारण काय होतं, ज्या वेळेला आपण कटिंग करताना जे छोटे छोटे गोष्टी असतात ते लगेचच कटिंग करून ठेवल्या तर स्टिचिंग करायला आपल्याला फार सोपं जातं. हे बघा अशा प्रकारे मी लगेच ठेवून घेतलं, किती लागते ते बघून लगेचच कट करून हे कापडमध्ये ठेवून टाकणार आहे. स्टिचिंग करता वेळी आपल्याला समजून येतं की हे कापड आपल्याला इथे जॉईंट करायचं आहे. तर आता हे दोन्ही 4 तुकडे आहेत, मी मध्ये ठेवून टाकलेली आहे. तर आता हे झालं आपलं संपूर्ण कटिंग. त्याच्यानंतर हे बघा ह्या ज्या पट्ट्या आहेत तर ते हुक लूपसाठी लगेचच कटिंग करून ठेवून टाकायच्या आहेत या पट्ट्यासुद्धा आपल्याला. याच्यानंतर आता मेन फॅब्रिक आपण कट करणार आहोत. तर इथे बघू शकता आता मेन फॅब्रिक जे आहे तर ते इथं वेल्वेटचं फॅब्रिक आहे आणि त्याच्यावर फुल असं वर्क आहे दोऱ्याचं. तर आता ही डिझाईन बघा आपल्यानुसार आपण करून घ्यायची आहे डिझाईन, जशी डिझाईन येईल तसं. तर आता ही डिझाईन मला उभी करायची आहे, त्यामुळं मी असं टाकलेलं आहे कटिंग करायला कापड. आणि हे बघा इथं उभी डिझाईन होऊन जाणार आहे. जे फुलं आहेत तर ते वरच्या बाजूला येणार आहेत. तर नेहमी कटिंग करत असताना या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत की ब्लाऊज कुठल्या प्रकारचा आहे, डिझाईन कशा प्रकारे येते. तर बऱ्याच जणांचं काय होतं, कटिंग करताना खालच्याच बाजूने येऊ शकते डिझाईन, मग ते दिसताना व्यवस्थित दिसत नाही.
समोरची बाजू थोडे आली तरी चालतं, परंतु पाठीमागची बाजू आणि बाहीला एकदम परफेक्टच डिझाईन आली पाहिजे, तरच ब्लाऊजला फिनिशिंग दिसतं आणि दिसायला पण ब्लाऊज छान दिसतो. तर इथे बघू शकताय समोरच्या बाजूला थोडंसं आता आडवीच डिझाईन येते माझी, कारण आता उभी टाकायची असेल तर कपडा उगाचच वाया जातो आणि ही डिझाईन दिसणार पण नाही, त्यामुळे मी कपडा आणि उरलेला कपडा आपल्याला कस्टमरला द्यायचा पण आहे. तर त्यामुळे इथं मी आडवी आली तरी चालते म्हणून म्हणजे खालच्या बाजूने तशीच डिझाईन मी टाकलेली आहे. तर हे झालं, हे बघा फ्रंट पार्टचं कटिंग. आता प्रिन्सेस कटचं कटोरी हे बघा इथं टाकून घेणार आहे मी. आता जशी बसेल तशीच आपल्याला इथे पण टाकून घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे बसलेली आहे. आता बाही इथं बसत नाही, त्यामुळं मी फक्त प्रिन्सेस कटचा भाग तेवढा टाकून घेतलेला आहे आणि तो कट करून घेते मी. त्याच्यानंतर आता बाहीसाठी आपल्याला बाजूचं कापड घ्यायचं आहे. तिथंसुद्धा आता आपल्याला बघून घ्यायचं आहे की दोन्ही बाह्या व्यवस्थित येत आहेत का, कारण दोन्ही बाह्याची डिझाईन व्यवस्थितच आली पाहिजे, म्हणजे दोन्ही एकाच डायरेक्शननं आली पाहिजे, एकाची वरती जाणारी एकाची खाली येणारी डिझाईन फुलं अशी नको आहे. त्यामुळं डिझाईन जी आहे तर ती बघूनच आपल्याला घ्यायची आहे. तर आता हे झालं मागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही कटिंग करून झालेला आहे. त्याच्यानंतर हे बघा आता हे कापड घेतलेलं आहे मी, खूप मोठं कापड आहे. तर त्याच्यामध्ये आता मी हे बघा अशा प्रकारे जर बाही टाकली तर एकाचे फुलाचे तोंड वरती होणार आहेत आणि एकाची खालती होणार आहेत. ते मी पुढं आणखी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी अगोदर सुरुवातीला आहे असंच कपडा आयताकृतीमध्ये कट करून घेतला फक्त, आणि खालच्या बाजूने दोन्ही वेगवेगळे कपडे करून घेतलेले आहेत बाहीचे. आता इथं पलटी करून टाकायचं आहे आपल्याला. बघा एकाची तोंड वरती झाली होती आणि एकाची खाली. आता दोन्ही व्यवस्थित तशीच टाकून घेतली, दोन्हीची तोंड अशी वरती झालेली आहेत फुलांची. आणि आता ही डिझाईन टाकून घेतली आणि मग मी हे बाही कटिंग करून घेणार आहे, कारण काय होतं डिझाईन म्हणजे आपल्या ब्लाऊजचं पूर्णच फिनिशिंग जातं, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे कटिंग. तर बघू शकताय मैत्रिणींनो, खूपच सोपी पद्धत होती प्रिन्सेस कट ब्लाऊजची. आणि हा ब्लाऊज आहे 32 साईजचा ब्लाऊज. तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. आणि मैत्रिणींनो, या अगोदर बरेच सारे व्हिडिओज बनवलेले आहेत मी प्रिन्सेस कटचे, कटोरी ब्लाऊजचे, वेगवेगळे पेपर कटिंग आहेत आणि वेगवेगळ्या साईजचे आहेत, 32 साईज, 36 साईज, 38 साईज, कटोरीमध्ये सुद्धा आहेत, सिम्पल ब्लाऊजमध्ये सुद्धा आहेत. तर ते सगळे जर व्हिडिओज तुम्ही पाहिले नसतील तर ते सगळे व्हिडिओ एकदा तुमच्या वेळेनुसार तुम्ही व्हिडिओज पाहून घ्या.
कारण कसं आहे, तुम्ही जर शिकण्याच्या शोधात असाल तर तुम्ही नक्कीच कुठलाही व्हिडिओ असो, मी माझेच व्हिडिओ म्हणत नाही, तुम्हाला जे व्हिडिओ समजत आहेत आणि पहिल्या वेळेस तर कुणालाही समजणार नाही, थोडासा वेळ देऊनच व्हिडिओज पाहावे लागतील. 1-2 वेळेला व्हिडिओ ज्या वेळेला तुम्ही पाहताय त्यावेळेलाच तुम्हाला कुठल्याही गोष्टी समजून येणार आहेत. त्यामुळं व्हिडिओ व्यवस्थित पाहत चला, कुठेही स्किप करत नका जाऊ. 1 ते 2 वेळेला सावकाश व्हिडिओ पाहायचा आणि मगच व्हिडिओ ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करत जायचं. नक्कीच तुम्हालाही जमेल. आणि तुम्ही कुणाचे ब्लाऊज स्टिचिंग करण्यासाठी कुणाचे व्हिडिओज पाहताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाचे यूट्यूबरचे बघण्याचे म्हणजे कुणाला कोणते यूट्यूबर आवडतात, कुणाला कोणती पद्धत आवडते असं असतं. तर तुम्ही कुणाला रेफर करताय म्हणजे कुणाचे व्हिडिओज पाहताय शिलाईच्या रिलेटेड हे मला कमेंट करून नक्कीच सांगायला विसरू नका मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा प्लीज आणि एक कमेंट करा. तुमच्या एका लाईकने आणि एका कमेंटमुळे मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप सारं प्रोत्साहन मिळतं. आणि नवीन असाल आपल्या चॅनलवरती असे शिलाईच्या रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, वेळात वेळ काढून तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.